शिरपूर तालुक्याला अवकाळी गारपिटीचा तडाखा, निसर्गाच्या कोपाने बळीराजा संकटात. मंगळवारी सत्तावीस जानेवारी रोजी दुपारनंतर साडेपाच वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातून एक अत्यंत चिंताजनक बातमी समोर येत आहे. आज शिरपूर परिसरातील हवामानात अचानक बदल झाला आणि वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार गारपिटीने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर केला आहे. शिरपूर तालुक्यातील थाणनेर आणि नागेश्वर परिसरात आज सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास निसर्गाचे रौद्ररूप पाहायला मिळाले. अवघ्या काही मिनिटात झालेल्या भीषण गारपिटीमुळे थाणनेर, अहिल्यापूर, वाठोडा, भाटपुरा, सावेरगोदी, नागेश्वर बंगला, अजनाड, तरडी आणि बाबराज या शिवारातील शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अचानक आकाशात ढगांनी गर्दी केली आणि सोसाट्याचा वारा सुटला. काही वेळातच गारांचा पाऊस सुरू झाला. या अवकाळी संकटामुळे मका, गहू, रब्बी ज्वारी आणि हरभरा यांसारखी पिके जमीनदोस्त झाली आहेत. इतकेच नव्हे तर केळी आणि पपईच्या बागांचेही मोठे नुकसान झाले असून अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. रस्त्यावर झाडे पडल्यामुळे अनेक मार्गावरील वाहतुकीही काही काळ ठप्प झाली होती. आधीच वाढत्या उत्पन्न खर्चामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असता आता या निसर्गाच्या लहरीपणामुळे त्यांच्यावर दुखाचा डोंगर कोसळला आहे. आता तोंडाशी आलेले उभे पीक डोळ्यात देखत नष्ट झाल्याने बळीराजा अक्षरशः हवालदिल झाला आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने तत्काळ नुकसानग्रस्त भागाची पाहणी करावी, पंचनामे पूर्ण करावेत आणि पीडित शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी, अशी आर्त हाक आता शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिली आहे.